श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 6 डिसेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज 12 राशींसाठी कोणती संधी दार ठोठावते? आज नशिबाचा मार्ग कुठे नेणार? आजचा दिवस संधींचा असेल की सावधानतेचा? कोणावर विश्वास ठेवावा? आज कोणत्या गोष्टींपासून सावध राहावे? कोणता निर्णय तुमचा मार्ग बदलू शकेल? मनातील गोंधळ कमी होईल का? आर्थिक स्थितीत बदल होतील का? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, आपल्या मर्जीप्रमाणे वागाल. निसर्ग सौंदर्याचे आकर्षण निर्माण होईल. वरिष्ठांचा विरोध सहन करावा लागेल. तुमच्या ज्ञानात भर पडेल. बोलण्यात गोडवा ठेवावा. बऱ्याच दिवसांनी जवळचे मित्र भेटतील. जोडीदाराच्या प्रेमळ सौख्यात वाढ होईल. घरात काही जुजबी बदल कराल. दिवस आनंददायी ठरेल. औद्योगिक स्थिरता लाभेल. कोणावरही फार विसंबून राहू नका. वृषभ, कामाच्या ठिकाणी जबाबदारी वाढेल. प्रलंबित कामे पूर्ण करू शकाल. वैवाहिक समस्यांकडे लक्ष द्यावे. तणाव दूर होऊ शकतो. उगाच रागराग करू नका. कामातील उत्साह वाढेल. कौटुंबिक वातावरण चांगले राहील. शब्दांचे महत्त्व लक्षात घ्यावे. जुने प्रश्न मार्गी लावाल. किरकोळ समस्या सोडवू शकाल. अचानक खर्चात भर पडू शकते. तुमच्या शब्दाला मान मिळेल. मिथुन, हातातील अपूर्ण कामाकडे आधी लक्ष द्यावे. जुनी देणी भागवली जातील. मनातील इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. गरज असेल तरच बाहेर पडा. प्रेमसौख्यात वाढ होईल. जवळच्या मित्रांचा सहवास लाभेल. मानसिक ताण हलका होईल. वाहनविषयक कामे निघतील. अचानक उद्भवणाऱ्या खर्चांवर आळा घालावा. फार गरज नसेल तर प्रवास टाळावा. कर्क, गोड बोलून कामे करून घ्याल. प्रतिस्पर्ध्यांवर मात करता येईल. घरगुती वातावरणाचा आनंद घ्याल. उद्दिष्ट साध्य करण्याचा प्रयत्न करावा. प्रतिकूलतेतून मार्ग काढता येईल. संयमाने कामे कराल. आपल्या मतावर ठाम राहावे. आनंदाची अनुभूती घ्याल. मानसिक शांतता लाभेल. घरासाठी खरेदी केली जाईल. सांसारिक सौख्यात वाढ होईल.
सिंह, भावंडांशी स्नेहभाव वाढेल. केलेली धावपळ सार्थकी ठरेल. नवीन ओळखी फायदेशीर ठरतील. अंगीभूत कलेला वाव द्यावा. वडीलधाऱ्यांचा मान राखावा. कामे हातावेगळी केल्याचा आनंद मिळेल. मुलांचे हट्ट पुरवावे लागतील. बौद्धिक चर्चेत सहभाग घ्याल. संयमाने परिस्थिती हाताळावी लागेल. बोलताना तारतम्य बाळगावे लागेल. झोपेची तक्रार जाणवेल. रागावर नियंत्रण ठेवावे. कन्या, आर्थिक स्थिती चांगली राहील. मनात कोणतीही अडी बाळगू नका. प्रयत्नांना उत्तम यश मिळेल. विसंवादाला थारा देऊ नका. कौटुंबिक वातावरण तुमच्या मर्जीप्रमाणे राहील. जुनी येणी प्राप्त होतील. मित्रांचा सल्ला घ्यावा. काही गोष्टी लपवण्याकडे कल राहील. एखादी गोष्ट संभ्रमित करू शकते. जोडीदाराचे उत्तम सानिध्य लाभेल. मत मांडताना थोडासा विचार करावा. तूळ, पराक्रमाला चांगला वाव मिळेल. वादविवादात सहभाग घेऊ नका. नातेवाईक तुमची प्रशंसा करतील. वरिष्ठांच्या कौतुकास पात्र व्हाल. वाचन करण्यावर भर द्या. विरोधक नामोहरम होतील. मानसिक शांतता टिकून राहील. वैवाहिक जीवन संमिश्र राहील. खर्च समाधानकारक असतील. काही गोष्टी जुळवून घ्याव्या लागतील. जुनी कामे विनासायास पूर्ण होतील. वृश्चिक, वादविवादाचे प्रसंग टाळावेत. वाहन चालवताना काळजी घ्यावी. नवीन ऊर्जेने कामे तडीस न्याल. व्यायामाला कंटाळा करू नका. जवळचे मित्र भेटण्याची शक्यता. घरगुती वातावरण प्रसन्न राहील. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. आहारावर विशेष नियंत्रण ठेवा. बोलताना आक्रमक शब्द वापरू नका. बाहेरील पदार्थ खाणे टाळावेत. मन विचलित होणार नाही याची काळजी घ्यावी. धनु, चैन करण्याकडे अधिक कल राहील. भागीदारीत फार अवलंबून राहू नका. वरिष्ठांना नाराज करून चालणार नाही. धनवृद्धीचे योग जुळून येतील. भावनेच्या भरात निर्णय घेऊ नका. उधारी वसूल व्हायला सुरुवात होईल. सारासार विचार करावा. व्यावसायिक योजनांना बळ मिळेल. चार चौघात तुमचे कौतुक केले जाईल. गुंतवणुकीचा नवीन पर्याय विचारात घ्या.
मकर. हाताखालील लोक सहाय्यक ठरतील. लपवाछपवी करायला जाऊ नका. कामाचा फार बोभाटा करू नका. प्रलोभनापासून दूर राहावे. घरगुती खर्च वाढू शकतो. थकवा जाणवेल. व्यावसायिक लाभाकडे अधिक लक्ष द्यावे. तुमची गरज भागवली जाईल. घरातील सर्वांशी मिळून मिसळून वागावे. भागीदारीतून चांगला नफा मिळेल. कुंभ. जोडीदाराची उत्तम साथ मिळेल. मनावर फार ताण घेऊ नका. विरोधकांचा विरोध मावळेल. मौल्यवान वस्तू खरेदी कराल. घरातील वातावरण प्रसन्न राहील. कामातील अपेक्षितता वाढेल. दिवस चांगला जाईल. भावंडांचे प्रेम मिळेल. जोडीदाराचा पाठिंबा मिळेल. नवीन तांत्रिक बाबींची जाणीव करून घ्यावी. आरोग्याच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करू नका. मीन. मानसिक प्राबल्य वाढवावे लागेल. अनाठायी घराबाहेर पडू नका. लिखाण करण्यास चांगला दिवस. मनाची चलबिचलता जाणवेल. हातातील कामात यश येईल. घरातील कामे वेळेवर आटोपती घ्या. प्रिय व्यक्तीच्या भेटीने मन आनंदी होईल. करमणुकीकडे अधिक कल राहील. आजचा दिवस शुभ आहे. आपली कार्यक्षेत्रातील बदल आपल्यासाठी सकारात्मक असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.